म्हसरूळ पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत अवघ्या 6 तासामध्ये गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यातील आरोपीला बेड्या ठोकल्या. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके तसेच अंमलदार यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात ही कामगिरी केली आहे. सोनू रामचंद्र शेवरे, म्हसरूळ नाशिक याच्या rahata घरी असताना गल्लीत मोठमोठ्याने भांडण झाल्याचा आवाज आला म्हणून हा घराबाहेर आला असता यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार, सोनू भालेराव यांचे आपापसात भांडण होत असल्याचं लक्षात आलं. सोनू शेवरे व त्याचा भाऊ वैभव शेवरे यांचं भांडण सोडवण्यासाठी गेला असता यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार व सोनू भालेराव यांनी सोनू व वैभव शेवरे यांना तुम्ही भांडण सोडविण्यासाठी का आले असे बोलून जुन्या भांडणाची कुरापत काढून सोनू शेवरे व वैभव शेवरे यांच्या हाताचे मनगट डावे कमरेवर तसेच पायाच्या पोटीजवळ धारदार हत्यार तसेच लाकडी दांडक्याने मारहाण करून गंभीर जखमी केले होते. या अनुषंगाने म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 117(2), 315(2), 352, शस्त्र अधिनियम कलम 4/25, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अन्वये गंभीर दुखापतीचा गुन्हा नोंद करण्यात आला. या गुन्ह्याची गंभीरता पाहून आरोपींचा तात्काळ शोध घेण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या सूचना तसंच मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हेशोध पथकाचे दीपक पटारे तसेच त्यांच्या टीममधील अंमलदार यांनी गोपनीय माहिती काढून अवघ्या 6 तासात या गुन्ह्यातील यश रतन पवार, रतन देवराम पवार यांना ताब्यात घेतलंय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा बढे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, दीपक पटारे, राकेश शीत, बाळासाहेब मोरतडक, प्रशांत वालझाडे, जितेंद्र शीत, पंकज चव्हाण, योगेश सस्कर, गुणवंत गायकवाड यांनी पार पाडली आहे. Star 24 Fast News Deepak Ambhore, Makhmalabad, Nashik.